भारतातील महिला यांचा जीव धोक्यात. महिलांना जीव वाचवायचा असेल तर त्याआधी हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलला लाईक करा व सबस्क्राईब करा. दररोज साडी नेसण्याची आवड असेल तर महिलांनी काळजी घेणे आवश्यक आहे. साडीसोबत घट्ट पेटीकोट पदर घातल्यास त्वचेचा कर्करोग होऊ शकतो, असा इशारा बिहार आणि महाराष्ट्रातील डॉक्टरांनी दिला आहे. वर्ध्याच्या जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज आणि बिहारच्या मधुबनी मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी कॅन्सरग्रस्त दोन महिलांचे उपचार केल्यानंतर हा इशारा दिला आहे. भारताच्या ग्रामीण भागात पारंपरिकपणे साडीसोबत पाठीमागे गुंडाळा जाणारा पेटीकोट, अंडरस्कर्ट घट्ट बांधला जातो. कंबरेवर सतत घर्षण होत असल्याने नवेर सूज येऊ शकते. त्यामुळे अनेक वेळा फोड येऊ शकतात. त्वचेचा कर्करोगही होऊ शकतो. याला अशी साडीसंबंधी कर्करोग असे संबोधले जाई. मात्र डॉक्टरांनी बीएमजे केस रिपोर्ट मध्ये प्रकाशित केलेल्या अभ्यासात म्हटले आहे की कंबरेच्या रिंगचा घट्टपणा यासाठी कारणीभूत होता. म्हणूनच याला पेटीकोट कर्करोग असे नाव देण्यात आले. ग्रामीण भागात अधिक धोका. भारतातील उष्ण आणि दमट हवामानात, विशेषतः ग्रामीण भागात, या स्थितीचा धोका अधिक आहे. पेटीकोट कॉर्डिंगमुळे होणारा त्रास भारतातील उष्ण आणि दमट हवामानामुळे अधिक तीव्र होतो. विशेषतः ग्रामीण भागात जिथे आरोग्यसेवा उपलब्ध नाहीत, तिथल्या महिलांनी याबाबत काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. घट्ट बांधलेल्या नाडीभोवती अनेकदा घाम आणि धूळ साचून खाज सुटते आणि व्रण येतात. दुर्गम भागात राहणाऱ्या स्त्रिया सौम्य प्रमाणात दिसून येणाऱ्या लक्षणांकडे लक्ष देत नाहीत आणि वैद्यकीय मदत घेत नाहीत, त्यामुळे परिस्थिती आणखीच बिघडते. याच वर्षामध्ये पाचशे सहासष्ट महिलांचा या रोगामुळे मृत्यू झाला. अशी आहेत प्रकरणे. पहिल्या प्रकरणात एका सत्तावीस वर्षांच्या महिलेने वैद्यकीय मदत मागितली, कारण तिच्या उजव्या बाजूला अठ्ठावीस महिन्यांपासून वेदना होत्या. जसजसा चाचण्यांमध्ये पुढे तपास झाला, तसंच त्वचेवरचा रंगही बदलत होता. ही महिला सतत सुतीसाड्या नेसत असे. डॉक्टरांनी महिलेची बायोप्सी केली. त्यानंतर असे आढळून आले की महिलेला मॅर्जिनल अल्सर असून cells carcinoma, adulterated skin cancer असेही म्हणतात. डॉक्टरांनी सांगितले की मॅर्जिनल अल्सर त्वचेवरच दिसून येतो. त्यात जळजळीत जखमा, बरे न होणाऱ्या जखमा, कायम व्रण, थरथरती त्वचेचा भाग, त्वाची रोग, साफ चालवामुळे झालेला जळजळीत त्रास असे प्रकार दिसून येतात. ही लक्षणे त्वचेच्या कर्करोगाचे प्रारंभिक संकेत असू शकतात, हे आधी कळू शकले नाही. कमरेवर सतत दाब पडल्याने अनेकदा व्रण कायमस्वरूपी होतात. त्यामुळे जखमा किंवा फोड तयार होतात, असे डॉक्टरांनी सांगितले. महिलांनी अशी घ्यावी काळजी. पेटीकोट खूप घट्ट बांधणे टाळावे. विशेषतः जर तुम्हाला त्वचाविकाराची लक्षणे दिसली, जसे की त्वचेच्या रंगात बदल दिसत असेल तर काळजी घ्या. तुम्ही पेटीकोट कमरेला जिथे बांधता ते स्थान वेळोवेळी बदला. रक्तप्रवाह सुरळीत राहण्यासाठी हे गरजेचे आहे. आजार टाळण्यासाठी स्वच्छता राखणे तितकेच महत्त्वाचे आहे. कंबरचा भाग स्वच्छ ठेवा. विशेषतः घराबाहेर काम करताना त्या भागात धूळ आणि घाम साचतो. तसेच त्वचेवर जळजळ जाणवत असल्यास लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या.